राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसवेद्या आत्मरूपा जयांचे केली स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार मी आता. स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज या चारकोप मठामध्ये एकशे महाराजांचा जन्मोत्सव एकशे विसावी जयंती आज आपण इथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करीत आहोत. त्या दिवशी दासबोध समाप्ती होती. दासबोध पारायण केलेलं मला वाटतं एक तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत पारायण होतं आणि त्याची समाप्ती होती. त्या दिवशी मी आलो होतो इथे, काहीच नव्हतं. हे आज जे काय सजावट केलेली आहे त्यावेळेला नव्हती. एक वीस तारखेला वीस तारखेला सांगतो मी, या दोन दिवसामध्ये इतकं राबून या मुलांनी या ज्या चारकोप परिसरामध्ये राहणारे जे आहेत ते सगळ्यांची नाव मला माहिती नाहीत, पण बांधल हा सगळे गुरुबंधू त्यांनी जी ही जी काय सजावट वगैरे केलेली आहे त्याला दुसरं तिसरं काय म्हणतात हो, यालाच तर भक्ती म्हणतात, याला भक्ती प्रेम म्हणतात. यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या. काय आहे की प्रत्येक माणसाला सुख हवंय, हे खरं आहे. प्रत्येक माणसाला सुख हवंय खरं आहे. प्रत्येक माणसाची धडपड ही सुखासाठी आहे, हेही खरं आहे. पण या जगामध्ये सर्वजण सुखी नाहीत, हेही खरं आहे. मग काय करायला पाहिजे? ज्ञानेश्वर महाराजांनी फार छान सांगितलेलं आहे. आजचा समाज सुद्धा पादसेवनच आहे. जाणतेने गुरु भजिजे तेने कृतिकार्य होयजे, जैसे मूल जैसे मूल सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषिती. काय सांगितलं बघा, छान सुंदर सांगितलं ज्ञानेश्वर माऊलींनी, फार सुंदर सांगितलेलं आहे की तुम्ही झाडाच्या मुळाला जर पाणी घातलात बुंद्याला तर काय होईल माहिती आहे काय? वरचं जे पालवी आहे ना पालवी, त्याला टवटवी येईल. तसंच तुम्ही जर गुरुला भजाल तर तुमच्याही अंतःकरणामध्ये टवटवी आल्याशिवाय राहणार नाही. नाही काय महाराज नेहमी म्हणायचे, की सर्व ज्या इच्छा आहेत ना, तुमच्या मानवाच्या इच्छा ते पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटतं. सर्व इच्छा माझ्या पूर्ण व्हाव्यात, मी सुखी व्हावं, माझं कुटुंब सुखी व्हावं, माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. तुम्ही आजपर्यंत, महाराज म्हणायच्या, तुम्ही आजपर्यंत ज्या हाल अपेष्टा भोगत आलेल्या आहेत आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात किंवा तुम्ही सुखी व्हाव्यात यासाठी साधू संतांनी आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे. किंबहुना अनेक संकटांना त्यांना सामोरं जावं लागलं, मरण सुद्धा पत्करावं लागलं, सॉक्रेटिसला विष द्यावं लागलं, येशू ख्रिस्ताला सुळावर चढवण्यात आलं, ज्ञानेश्वर महाराजांचा किती छळ झाला, एकनाथ महाराजांचा सुद्धा यवनांचा त्रास झाला नाही का, तुकाराम महाराजांचा छळ झाला. हे आपण पाहिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल, तथापि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचं किंवा तुम्ही सुखी व्हावं याचं सामर्थ्य गुरुच्या ठिकाणी. गुरु जे आहे ते तुमचा भ्रम जो आहे, जो अज्ञान आहे ते नाहीसं करतात. जो अज्ञान निरशी आत्मज्ञानाचे उपदेशी, ब्रह्मज्ञानाचे उपदेशी, जीवात्मा या परमात्म्याशी एकी करी तो सद्गुरू जाणावा. शिष्याच्या अंतःकरणामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करून त्याच्या ठाई असलेला अज्ञानरूपी अंधकार जो नाहीसा करतो आणि ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतो, जो ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतो, भ्रम नाहीसा करतो आणि महत्वाचं म्हणजे जीव आणि शिव याचा ऐक्य घडवून आणतो, त्याला गुरु म्हणतात, नाही का, त्याला गुरु म्हणतात. मला सांगा की ज्ञानेश्वरीमध्ये आहे, हृदय हृदय एक झाले, ये हृदयचे ते हृदय घातले, द्वैत न मोडता केले आपणा ऐसे अर्जुना. काय म्हणले बघा, फार सुंदर म्हणलेलं आहे की हृदय हृदय एक झाले. गुरु आणि शिष्य काय करतात, हृदय आपल्या हृदयातलं त्या हृदयात टाकतात आणि एक करतात, नाही काय. हृदय हृदय एक झाले, हे हृदयचे ते हृदय घातले, द्वैत न मोडता केले आपणा ऐसे अर्जुना. इथून इशारा आला, अर्जुनाला भ्रम झाला होता आपल्या नातेवाईकांना बघून, भ्रम झाला होता नातेवाईकाला बघून. तो भ्रम घालवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला गीता सांगावं लागले, गीतेचं तत्वज्ञान सांगावं लागलं की त्यावेळेला काय झालं, आ, म्हणजे गुरुच लागले ना. तुझा भ्रम जर घालवायचा असेल तर गुरुचीच आवश्यकता आहे, दुसरं काय. बघा, मी आता मला इथून जास्त बोलायचं नाही म्हणून सांगितलं, एक पाच मिनिटाचा वेळ आहे. आजोबा चष्मा शोधत होते, आजोबा ओटीवर बसले होते, आजोबांनी चष्मा शोधत होते, चष्मा सापडत नव्हता. नातू आला आणि म्हणाला, आजोबा काय शोधताय? अरे बाळा, मी चष्मा शोधतोय, कुठे सापडत नाही. तो पण शोधायला लागला. सहज त्याचं लक्ष गेलं, अहो आजोबा तुमचा चष्मा तुमच्या डोळ्यावरच आहे. अशीच परिस्थिती काहीशी आपली झालेली आहे. आपण जे शोधतोय, इकडे तिकडे जे शोधतोय ते तिथे नसून आपल्याच ठाई आहे, आपल्याच ठिकाणी आहे. पै आपले ने भेदे म्हणे माझे जाणजे एकपणे, तयाचे नाव शरण मज येणे का. शरण येणं म्हणजे लोटांगण घालणं नव्हे, तर शरण येणे म्हणजे काय आहे माहितीये काय? तू आणि मी एकच आहे या नाव शरण, दोन नाही, एकच या नाव शरण. तुम्ही महाराज म्हणायचे गुंतला साधनी देव नाही त्रिभुवनी. देवासाठी साधन नाही. व्रत वैकल्य यज्ञ या जे काय आहे ते देवासाठी नाही, हे दुसऱ्याला दाखवण्यासाठी आहे. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. तुकाराम महाराजांचा अभंग बोलल्याशिवाय तिळ जाळुले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ, कारे शिंगलाशी वावगा न भसता पांडुरंगा, मानदंबा पोटासाठी केली अक्षराची आटी, तप करुणी तीर्थाटन, वाढविला अभिमान, वाटले ते धन, केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म, तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. अरे तू जे काय यज्ञ या तीर्थ जे काय करतोयस तीर्थयात्रा, हे सगळं काय फुकट आहे. फक्त त्याला भजायला पाहिजे, गुरुला भजायला पाहिजे, तरच तुम्हाला ते आत्मज्ञान होईल. फक्त महाराजांच्या विषयी सांगतो आणि मी विषय संपवतो. महाराजांचा जन्म आज त्यांचा तारखेप्रमाणे जन्मदिवस आहे. त्यांचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे पाच रोजी संकष्टी चतुर्थीला झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज तालुक्यामध्ये लिंगनूर गावी सदन दाम्पत्यापोटी त्यांच्या वडिलांचं नाव शक्तिगौडा पाटील, आईचं नाव काशवाबाई, यांच्या पोटी महाराजांचा जन्म झाला. महाराजांचा जन्म झाला सोळाव्या वर्षी. महाराजांना परमा परमार्थाची अगदी जन्मापासूनच आवड होती. सोळाव्या वर्षी महाराज या सिद्धगिरी मठाचे मठाधिपती झाले.
नंतर त्यांच्या अगोदरचे वीरपाक्षू कारदेवरू हे जे मठाधिपती होते त्यांनी महाराजांची निवड केली. त्यांच्या हस्तरेखा बघून त्यांना ज्योतिषाचे ज्ञान होते आणि ते बघून त्यांची निवड केली. नंतर सोळाव्या वर्षी त्यांना भगवी वस्त्र देण्यात आली आणि ब्रह्मचार्याचे वस्त्र व्रत त्यांना पाळण्यास सांगितलं. आणि नंतर वीरशैव समाजाचे सगळं शिक्षण करण्याकरता त्यांना कोन्नूर मठावरती व्यंकय्या स्वामींकडे पाठवलं पाठवण्यात आलं. व्यंकय्या स्वामींकडे शिक्षण देऊन त्यांची व्यंकय्या स्वामीने त्यांची पालखीतून मिरवणूक काढून पुन्हा सिद्धगिरी मठावरती पाठवलं. सिद्धगिरी मठावरती शिक्षा भिक्षा घेणे, दीक्षा देणे, वाळीत टाकणं हे अधिकार धर्मगुरूचे असतात असं त्यांनी तिथे त्यांनी ते धर्मगुरूचं ते मठाधिपती म्हणून एकोणचाळीस म्हणजे सव्वीसावे मठाधिपती, पण आता बराचसा शोध लागल्यामुळे एकोणचाळीसावे म्हणजे आता ते एकोणचाळीस अठ्ठेचाळीसावे मठाधिपती अठ्ठेचाळीसावे मठाधिपती महाराज होते. आणि आणि महाराज लिंगायत समाजाचे होते. हा सिद्धगिरी मठ जो आहे तो लिंगायत पंथीय होता, सर्व धर्मीयांकरता नव्हता. महाराजांना तळमळ होती की मी जे काय करतोय ते माझ्या ठिकाणी योग्यता आहे का. तीन तीन म्हणजे नऊ नऊ तास पूजा व्हायची त्यांच्या ठिकाणी, नऊ नऊ तास पूजा, तर माझी ती योग्यता आहे का, त्यांना तळमळ लागली. त्याच वेळेला सिद्धरामेश्वर महाराजांचं त्यांच्या कानावरती त्यांची कीर्ती आली आणि ते सिद्धरामेश्वर महाराजांना इंचगिरी येथे जाऊन त्यांना शरणागती घेतली, शरणागती पत्करली. आणि हा मठ सिद्धरामेश्वर महाराजांचे उद्गार आहेत की जिथून हे ज्ञान आलं तिथेच पोचवण्याचं महत्भाग्य मला लाभलं, असं सिद्धरामेश्वर महाराजांनी उद्गार. महाराजांनी कोणी कधी कोणाची पूजा केली नाही, आपल्या गुरुशिवाय कोणाची पूजा केली नाही. महाराजांनी फक्त सहवास एकच वर्ष लाभला, एक दीड वर्ष लाभला सहवास, पण अत्यंत गुरुवरती त्यांच्या शयनगृहामध्ये महाराजांची प्रतिमा असल्याशिवाय ती झोपत नसत. सकाळी उठल्यानंतर सिद्धरामेश्वर महाराजांचं प्रथम दर्शन घेत आणि नंतर एक तर बाकीचं सगळं काम करत. इतकं गुरुवरती प्रेम, इतकं गुरुवरती प्रेम, असंच प्रेम आपल्याला आपल्या गुरुवरती करायलाच पाहिजे, तरच आपल्याला त्याचं प्रचिती येईल आणि त्याप्रमाणे आपण आपल्या गुरुवरती आपलं प्रेम आहेच. फक्त या मठावरती ज्या ज्या लोकांनी जे काय योगदान केलेलं आहे त्याबद्दल मला जरा बोलावंसं वाटतं. आता ते आपल्यामध्ये नाही आहेत. दशरथ पाटील ते त्यांनी या मठासाठी फार प्रयत्न केले. या रस्त्याला सुद्धा दशरथ पाटील, आणखी काही काही लोक होती, कोरगावकर वगैरे वगैरे आणखी होती. आणि इथे या चारकोप विभागामध्ये राहणारे जे गुरुबंधू आहेत त्यांच्यासाठी, अहो मुंबईमध्ये एक इंच जागा मिळत नाही, एवढा मोठा मठ केला या लोकांनी, म्हणजे काहीतरी भक्ती असल्याशिवाय नाही केला, नाही का? तर ह्या रस्त्याला सुद्धा महाराजांचं नाव दिलेलं आहे. आणि हा चारकोप मठ जो आहे आणि असंच यापुढे चालत राहणार. फक्त काय माहिती आहे, हे जी तुम्ही भक्ती करता याचा थोडासा प्रसार व्हायला पाहिजे, इथं लोक यायला पाहिजेत. दासबोध पारायण ठेवला होता, चांगला उपक्रम केला, च्या एक तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत. असं जर उपक्रम लागला तर आपण निश्चितपणे भक्ती करू. आणि आजचा दिवस फार आनंदाचा आहे आणि माझ्या वाणीला मी इथेच विराम देतो. राजा.